या विचारपीठावरील मान्यवर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष, हा ते माझ्या नावाने पेटंट झाले वसेकर साहेब, बरोबर आहे ना सर? तह हयात अध्यक्ष हे माझ्या माझं पेटंट आहे, डॉक्टर श्रीपाल सबनीस सर. खरोखर आज विठ्ठलरावांनी सांगायचं आणि आम्ही ऐकायचं, आणि आम्ही सांगायचं आणि विठ्ठलरावांनी ऐकायचं, असं आम्ही एक वर्षभर गेले बारा वर्ष सलग कार्यक्रम करतोय. पण आज हा माझा एकसष्टीचा सन्मान आणि त्याच्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे प्रतिष्ठेचा समजला जाणारा, की जो पुरस्कार मिळाल्यावर कुठलाही पुरस्कार आयुष्यात कधी मिळाला नाही तरी चालेल असा प्रतिष्ठेचा रमाईरत्न पुरस्कार मला सन्मानाने विठ्ठलराव आणि आज स्मारकांनी दिला सबनीस सरांच्या हस्ते, त्याबद्दल अतिशय मी आनंद व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे, दहा मिनिटं बोलणार आहे मी. आज सन्मान का आहे तर गेली बत्तीस वर्ष सलग सातत्याने रंगत संगत प्रतिष्ठान असो, आडकर फाउंडेशन असो, या मार्फत थोडे थोडके नाही तर पंधराशे तीस कार्यक्रम मी प्रस्तुत केले. सर्व कार्यक्रम विनामूल्य, कोणाकडनं मी एक पैसाही मागायला गेलो नाही, मागितला नाही आणि मागणारही नाही. कारण ही आपली आवड आहे, आवड आहे, हौस आहे. सर काय समाजात अनेक चांगली माणसं काम करतात पण त्यांना रेकग्निशन नसतं. आज त्यांचं रेकग्निशन, त्यांचं कार्य समाजासमोर आणणं ही महत्वाची बाब आहे. खरोखर आज पुण्यात म्हणा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात म्हणा, आबालवृद्धांना सांभाळणारी लोक आहेत, एड्स झालेल्या मुलांना सांभाळणारी लोक आहेत, म्हाताऱ्या लोकांना सांभाळणारी लोक आहेत, गरिबांना खाऊ पिऊ घालणारी लोक आहेत. आणि त्यांना कसली अपेक्षा नसते की आज माझा सत्कार करावा, सन्मान करावा. कालच मी एक पोस्ट बघितली की एका गावामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरचं गाव आहे, एक बाई भाजी वगैरे विक्री करत करते एका एस टी स्टँडवर, आणि ती आल्यानंतर दिवसभर तिथं जमलेला सर्व कचरा कचरा जो लोक फेकतात, कचरा असो बाटल्या असो, ती दिवसभर भाजी विकता विकता गोळा करते आणि ते कचऱ्याच्या पेटीत टाकते. हे गेली अनेक वर्ष ती करतीये.
कोणीतरी ते शूट केलं आणि त्याची दखल पंतप्रधानांनी घेतली आणि ते तिला भेटले. अशी अनेक उदाहरणं बेवारस प्रेतांवर अंत्यसंस्कार करणारी लोक विठ्ठलराव आज थोडी थोडी केले अठराशे बेवारस प्रेतांवर अंत्यसंस्कार केले, रोगराई पसरू नये म्हणून. एकशे अडतीस एड्स झालेले मुलं त्यांना सांभाळणारी एक माता पालवी आश्रम पंढरपूरला चालवते, त्या भेटल्या. काम धंदा नोकरी सोडून एका इंजिनियरनी की लहान फासे पारध्यांची मुळं सांभाळणारा व्यसा घेतला. बेंगाळे साहेब इथं भोसरीला, त्याचं नाव आहे सांगतो, अशोक देशमाने. त्याला विचारलं मी, त्याचा सत्कार पूर्वी एकदा केला आम्ही. त्याला विचारलं, अरे पत्नी का नाही आली? तो म्हणला, साहेब लेकरांना भाकऱ्या कोण खायला घालणार, व्रतस्थ लोक आहेत ही, दुसरं काही त्यांना दिसतच नाही. सकाळी उठलं की असं जापडं लावून कामं करतात रात्रीपर्यंत, कसलीही आशा नाही, अपेक्षा नाही. असे साहित्यातलेही अनेक महामेरू आहेत की ज्यांच्या उत्तम कविता आहेत, ज्यांच्या उत्तम गझला आहेत, ज्यांचं उत्तम साहित्य आहे, उत्तम लेख आहे, पण त्यांना प्रसिद्धी नाही, कुठेही व्यासपीठावर नाही. मग त्यांना व्यासपीठ द्यायचं काम आज रंगत संगत प्रतिष्ठानने केलं.
वा वा वा.
असं अनेक वर्ष मी काम, अवयवदान, माझा अनेक पुरस्कार आहेत, त्यात अवयवदान सर्वात श्रेष्ठ दान आहे अवयवदान. अवयवदानाची अवयवदानाचं काम करणारी माणसं आज समाजात आहेत, प्रसिद्धी परांमुख. मी तो अवयवदानाचा एक पुरस्कार सुरू केला. हेलन केलर पुरस्कार जो कोणी देत नाही, मी देतो. एका दिव्यांग अंध व्यक्तीस कर्तृत्ववान तो अनेक वर्ष देतोय. जिंदादिल पुरस्कार आहे, काव्य प्रतिभा आहे, काव्य जीवन गौरव आहे, अनेक पुरस्कार आहेत. माझे पंधरा पुरस्कार आहेत सर. महिन्याला आता माझी पत्नी म्हणते जरा कार्यक्रम कमी करा, पण आता काय इलाज नाही. मध्ये सर थोडासा आजारी होतो, पण आजारपणात नाही, पंधरा वीस दिवसात उठल्यानंतर पहिला लगेच कार्यक्रम घेतला मी. कारण काय, हा घेतलेला वसा आहे. जोपर्यंत आपण धरणीवर आहोत, भूतलावर आहोत, एकदा आपल्याला आयुष्यात आयुष्य मिळतं, अनेक माणसं भेटतात, त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळते, ते काय काम करतात ते जाणण्या जाणण्याची संधी मिळते.
आणि महत्वाचं म्हणजे आज बारा वर्ष रमाई महोत्सवाचा अध्यक्ष या नात्याने आज रमाईंच्या चरणी अनेक मान्यवर येऊन गेले. विठ्ठल आणि आमचा असं आणि ताईंचं कुठलाही जाती धर्माचा माणूस असो, जो रमाईच्या चरणी लीन तो आमचा.
वा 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 वा.
तिथं जात नाही, धर्म नाही, कुठला पंथ नाही, काही नाही. जो रमाईच्या चरणी लीन तो आमचा, जो तिथं चरणी लीन लीन नाही तो मग कुठला का असेना आमचा नाही. कारण आज त्या तपस्विनींनी काय केलंय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
क्या बात.
त्यामुळे हे कार्य करतो. आता लवकरच आमचा महोत्सव आहे एक ते सात फेब्रुवारी. तसं काम गेले मी बत्तीस वर्ष करतोय. सर्व मान्यवर व्यासपीठावर येऊन गेले. रमाई महोत्सवात एक विद्याबाळ म्हणून फार मोठ्या मोठ्या विदुषी, मोठ्या कार्यकर्त्या, त्यांनी कुठलाही पुरस्कार घेतला नव्हता, पण त्यांना म्हणलं तुम्हाला रमाई रत्न पुरस्कार द्यायचा आहे. बेंगाळे सर त्यांनी कुठलाही, सबनीस सर कुठलाही पुरस्कार घेतला नव्हता. त्या म्हणल्या रमाईंच्या नावाचा पुरस्कार आहे, मी नाही कसा म्हणू. त्यामुळे त्या आजारी असून सुद्धा आल्या, पुरस्कार स्वीकारला. असं तिथली सेवाही मी करतोय करतोय करत राहणार आहे. त्यामुळे आज हा एकसष्टीचा सन्मान रमाई रत्न पुरस्कार आम्हाला अतिशय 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 आनंददायी आहे. आणि तो सुद्धा आज जिथं मी अध्यक्ष आहे त्या महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वतीने आज हा माझा सन्मान आणि हा पुरस्कार मला मिळतोय, याचा विशेष आनंद आहे. या सर्व कामांमध्ये पत्नीची साथ जर नसेल तर तुम्ही आयुष्यात काही करू शकत नाही.
वा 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 वा.
तिची खंबीरपणाने साथ आहे. आमच्या सर्व रंगत संघाच्या कार्यक्रमांचं नियोजन करते ती. आताच दहा तारखेला अंजली कुलकर्णींना काव्य जीवन गौरव पुरस्कार प्रदान समारंभ इथं आहे. एकोणतीस तारखेला भाऊसाहेब पाटणकर हे पुरस्कार वीस वीस तीस तीस वर्ष देतोय मी. देवानंद अमरीशपुरीपासनं, माधुरी दीक्षितपासनं हे हिंदीतली नावं, मराठीतले सर्व रंगकर्मी, सर्व मान्यवर, सर्व साहित्यिक माझ्या व्यासपीठावर गेल्या बत्तीस वर्षात येऊन गेलेले आहेत. त्यामुळं आनंद आहे. हे काम व्रतस्थपणे करत राहणार आहे आणि यापुढं आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा.
रमाईंचा आशीर्वाद तर मला निश्चितपणाने पाठीशी आहेच आहेच. त्यामुळे जेवढी जमेल तेवढी सेवा समाजाची रमाईंच्या चरणी. आज साहित्य परिषदेवर मी गेले पंचवीस वर्ष कार्यरत आहे, अखिल भारतीय साहित्य महामंडळावर विश्वस्त आहे. हे सर्व सर्व जबाबदारी मी आनंदाने पार पाडतो आहे आणि पार पाडत राहणार आहे. परत एकदा विठ्ठलराव गायकवाड आणि सर्वांचे मनपूर्वक मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
प्रमोद आडकरांच्या सत्कारासाठी जशा प्रकारची श्रोत्यांची भूमिका मला अपेक्षित होती त्यापेक्षाही समृद्ध अशा प्रकारचा श्रोतृवर्ग तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं लाभलेला आहे. एका कार्यकर्त्याचं बळ त्या लोकांच्या आशीर्वादातून मिळतं. एका जातीचाच नव्हे तर सर्व जातीच्या गुणवान अधिकारी वर्गाचा, श्रोत्यांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो आहे आणि म्हणून मला समाधान व्यक्त करतो. असे फार दुर्मिळ माणसं असतात समाजातली की जे सर्व धर्माच्या सर्व जातीच्या लोकांच्या आशीर्वादाला पात्र ठरतात. एका जातीचा झेंडा, एका धर्माचा झेंडा आज घेऊन राजकारण समाजकारण चालू असताना प्रमोदराव आडकरांनी आयुष्यामध्ये सर्व धर्माच्या चांगुलपणाचा झेंडा खांद्यावरती घेतला. सत्याच्या बेरजेमध्ये त्यांनी सबंध आयुष्य उभं केलं आणि म्हणून आपली उपस्थिती ही सर्व धर्माचं प्रतिनिधित्व करणारी, सर्व सत्याच्या प्रवाहाचं, सर्व कार्यकर्त्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण हजर आहात. बहुजन अभिजन एकत्र गुंफणारा, इस्लाम आणि ख्रिश्चनांना एका माळेमध्ये संबंध भूमिकेमध्ये आपल्या भूमिकेमध्ये पाहणारा अशा प्रकारचा संविधानवादी आणि खऱ्या अर्थानं रमाईच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येचं फळ म्हणून प्रमोदरावांचा हा सत्कार मला अत्यंत अभिनंदनीय वाटतो. विठ्ठल गायकवाड खरं म्हणजे बेरकी नमरी माणूस आहे असं माझं मत आहे. आतापर्यंत मला बेरकी नमरी कधीच जाणवला नाही, पण प्रमोद आडकरांनी ज्या रमाई महोत्सवाचं बारा वर्षाचं नेतृत्व केलं त्या प्रमोद आडकरांची निष्ठा आणि श्रद्धा तपासून घेऊन रमाईच्या पायाजवळ खरंच शरण जातो का, नमो बुद्धाय आणि बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणारा हा ब्राह्मण कुटुंबातला माणूस, सदाशिव पेठेतला अस्सल ब्राह्मण हा खरंच रमाईला नमन जातो का, शरण जातो का हे पाहिलं आणि बारा वर्षाच्या तपश्चर्येनंतर त्याला फळ म्हणून रमाईचा पुरस्कार त्याला अर्पण केलेला आहे.
मी त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो आहे. खरं म्हणजे अनेक पुरस्कारांचं प्रदान करणारे प्रमोद आडकर, किती पुरस्कार वाटप करावेत. समाजातले उपेक्षित घटक जे अंध अपंग आहेत त्यांना सुद्धा सन्मान करणारा अशा प्रकारची प्रमोद आडकरांची बत्तीस वर्षाची परंपरा आहे. हेलन किलरच्या नावानं परदेशी बाई आहे, पण पौर्वात्य पाश्चिमात्य असं काही चांगुलपणामध्ये नसतं. जे चांगलं आहे, जे स्व योगदान आहे, जे मानवतेला बलिदान आहे, जे मानवतेला उपकारक आहे, ते संबंध बेरीज करणं म्हणून हेलन किलरचं कर्तृत्व त्यांनी वंदनीय मानलं. त्याला भारतीय कमी नव्हते, झाशीची राणी होती, अमुक होते, तमुक होते, ब्राह्मणे कमी नव्हते, पण हेलन किलर त्यांना प्रभावित केली आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार त्यांनी सुरू केला. आणि त्या बाबतीमध्ये पांड्या का पंड्याना पुरस्कार दिला, पंड्या पंड्याना पुरस्कार दिला, श्रीवास्तव बंधूंना पुरस्कार दिला, अशा प्रकारचे पुरस्कार.
पंड्या
नंतर कोमल पवार ही बहुजन समाजातली हृदयाचं काय तिनं हे
हृदय म्हणजे दोन्ही इम्प्लांट झालं ते
इम्प्लांट झालेल्या अशा प्रकारच्या या स्त्रीच्या नावाचा पुरस्कार, बहुजन समाजातला नावाचा पुरस्कार देवनाथ कोणता काय तो आश काय नाव आहे त्यांचं ते आरती आरती आरतीताईंना दिला गेला. हार्टचं त्यांचं हे झालं होतं. त्याचबरोबर धीरज गोडसे यांना पण पुरस्कार त्यांना दिला गेला.
त्यांना दिलं.
अशा प्रकारची ही पुरस्काराची सेवेच्या परंपरा जोपासणारी, त्यांनी फक्त संघर्षशील एखाद्या माणसाला मात्र पुर क्रांतिकारक, भांडकुदड्या, झुंजार, कम्युनिस्ट कार्यकर्त्याला मात्र दिल्याचं मला आठवत नाही. पण सेवा आणि समन्वय संवाद करणाऱ्या संस्कृती रक्षकाला, संस्कृती कैवाऱ्यांना प्रमोद आडकरांनी आतापर्यंत त्यांच्या संघटनेनं पुरस्कार दिला. खरं म्हणजे प्रमोद आडकरांचा साठी आहे म्हणून त्यांचा सत्कार आहे. त्यांच्या सत्कारामध्ये खरं म्हणजे अर्धा वाटा मैथिली ताईचा आहे.
वा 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 वा.
आणि हा उगी नवऱ्याबरोबर बायकोचा सत्कार असं अशा प्रकारचा नाही, अस्सल कर्तृत्व मी अनेक वेळा पाहिलेलं आहे त्यांचं. आणि म्हणून अनेक पुरस्कार देत असताना त्यांचा जिद्द जीवन गौरव पुरस्कार, जिद्दीनं लढणाऱ्या, जिद्दीनं जीवन जगणाऱ्या, जिद्दीनं जगण्यामध्ये एक अर्थ असतो, त्याचा देवात कोणता वेगवेगळ्या व्हरायटी असू शकते, पण या जिद्दीचं महत्व त्याच्यामध्ये आहे. या संबंध पुरस्कारांच्या मध्ये मला संस्कृतीच्या पुण्याची पेरणी जाणवते.
वा.
संस्कृतीचं पुण्य पेरणारी माणसं फार कमी आहेत. आज राजकारणात, समाजकारणात, धर्मकारणात विषाची पेरणी वाढलेली आहे. सर्वजण विष पेरण्यामध्ये गुंतलेले आहेत. विषाच्या पेरणीतून अमृताची अपेक्षा कशी करणार? आणि अमृताशिवाय समाज जगू शकत नाही, संस्कृती जगू शकत नाही. संस्कृतीचं बळ हे पुण्यातून मिळतं, अमृतामधून मिळतं, संजीवनीतून मिळतं. आणि संजीवनी देणारी, पुण्य पेरणारी अत्यंत दुर्मिळातली दुर्मिळ अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या संस्कृतीच्या अजेंड्यावरची वर्तमानातली माणसापैकी प्रमोदराव आडकर हे आघाडीवरचे आहे.
पुण्याची जी काही पुण्याई आहे, पुण्याची जी काही सांस्कृतिक लौकिक आहे, महाराष्ट्रभर आहे, देशभर आहे, जगभर आहे, या जगभराच्या कीर्तीमध्ये पुण्याच्या इतिहासामध्ये जे एक माप महत्वाचं अशा प्रकारचा जर वाटा कोणाचा असेल तर पंधराशे बत्तीस वर्षात पंधराशे कार्यक्रम करणाऱ्या आणि पुरस्कार देऊन सगळ्यांना सन्मानित गुणांचा गौरव, यशवंतांचा गौरव, कर्तबगार लोकांचा गौरव, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा गौरव करणारे प्रमोदराव आडकरांचं हे पुण्य आहे. भारतीय संविधान सेक्युलरिझमचा संबंध उद्घोष करतो.
क्या बात.
संविधानाला धर्म नाहीये, समाजाला धर्म आहे, सामाजिक माणसाला धर्म आहे, पण संविधानाला धर्म नाही.
वा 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 वा
जे धार्मिक समाज आहे, विषमता आहे आणि संविधान मात्र समतावादी, संविधान मात्र सेक्युलर अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून संविधान सुसंगत संस्कृती निर्माण करायची असेल तर प्रमोद आडकरासारखी माणसं वाढली पाहिजे. धर्माच्या पलीकडे पाहणं, धर्माच्या पलीकडे जाऊन जगणं ही अत्यंत महत्वाची बाब आहे. माणसं बोलणारी खूप आहेत पण जगणारी कमी आहेत. जगण्यामधलं हे अर्थ, जगण्याचा संबंध अर्थ शोधून काढणं आणि अर्थ सांगणं ही भूमिकेतून जगणारी माणसं आणि सदाशिव पेठेत असा माणूस जन्माला येतो हे फरक खरंच कमाल आहे. आज भारताला एकात्मतेची गरज आहे. एकाच रंगात बुडालेला नकाशा मला नको आहे. संविधानाला मान्य नाही. भगवा रंग कितीही विजयी हो, पण हिरव्यांचा द्वेष करून आपल्याला राष्ट्रीय एकात्मता साध्य करता येणार नाही. निळाईचा रंगाचा द्वेष करून आपल्याला जगता येणार नाही. भगवा रंग सुरक्षित राहणार नाही. निळा, भगवा, हिरवा, लाल, पांढरा या सर्व रंगांचं मिश्रण इंद्रधनु हेच संविधानाचं मूळ रूप आहे आणि हाच माणसाचा संबंध एकात्मतेचा भाव आहे. जगाला तर आम्ही भारताची महासत्ता कधीही आर्थिकदृष्ट्या होणार नाही. कोट्यावधी माणसं मरत असताना, उपाशी असताना आणि फक्त मोजके टाटा बिर्ला सारखे अदानी सारखी माणसं श्रीमंत होत असताना भारताच्या लोकशाहीमध्ये महासत्ता म्हणून आर्थिक महासत्ता होणार नाही. आणि जरी झाली ती तर मुठभर लोकांची होईल. अल्पसंख्याकांना दोषी धरून किंवा त्यांना उपेक्षित ठेवून, दलितांना कुचलून आपल्याला इथला माणुसकीचा झेंडा फडकवता येणार नाही. आणि म्हणून भारताची महासत्ता महावीर आणि बुद्धाच्या बेरजेत आहे, बसवेश्वर आणि आगरकराच्या बेरजेत आहे, तुमच्या बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले किंवा बिरसा मुंडा आणि बाळूमामा धनगर समाजाचा नेता किंवा सेवालाल महाराज लवाणी समाजाचा, अशा सर्व संतांच्या महापुरुषांच्या बेरजेमध्ये भारताचं हित आहे, भारताची एकात्मता आहे.
वा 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 वा.
आणि एकात्मतेमध्येच सहजीवन, सहज सह अस्तित्व हे चांगलं जगता येतं, आपलं चांगलं अर्थपूर्ण ठरू शकतं. आपण भारत जर एक करू तर मग जगाला एक करू शकतो आपण.
जगाला हीच आपली ताकद देऊ शकतो. आणि ही जगाची संस्कृती आज भारताकडे अपेक्षेनं पाहते. बुद्धाचा देश, आंबेडकराचा देश, महात्मा फुल्याचा देश, बसवेश्वराचा देश, गांधीचा देश, या सर्वांमध्ये आम्ही जरी वाटण्या केल्या, जगानं वाटणी केलेली नाही. जगाच्या दृष्टीनं बुद्ध, महावीर आणि गांधी हे वेगवेगळ्या प्रवाहातील असले तरी एकच आहे, कारण ते शांततेची पुजारी आहेत, ती विश्वशांती मागतात. आणि अशा प्रकारची शांततावादी संस्कृती, संपन्न संस्कृती, समान संस्कृती निर्माण करण्याची भूमिका जी राष्ट्रवाद्यांची आहे, संविधानवाद्यांची आहे, तीच भूमिका प्रमोद रावांनी आपल्या संस्थेतून आडकर फाउंडेशन आणि त्यांचा संबंध जे दुसरं फाउंडेशन आहे काय, रंगत संगत, नाव आहे मोठं गमतीचं आहे, रंगत संगत, अशा प्रकारच्या या संस्थेच्या माध्यमातून त्यांची सेवा केली, त्याबद्दल सर्व पुणेकर प्रभावित आहेत. त्याचं प्राथमिक स्वरूपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे.
आडकर साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रसिद्ध परांगमुख राहून फार मोठं काम केलं. कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, कुठल्याही सत्तेची लालसा नाही, कुठल्याही आर्थिक लाभाची लालसा नाही, कुठल्या टाळ्याची लालसा नाही, कुठल्या वाहवाची लालसा नाही, परंतु समाजातील व्यक्तिमत्वाचा नोंद घ्यावी, समाजात जे चांगल्या कार्य करतात अशा कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करावं, ज्यांनी सिने सृष्टीत असेल, नाट्यसृष्टीत असतील, साहित्य क्षेत्रात असतील, अशा बहु व्यक्तिमत्वांचा त्यांनी सत्कार केला, त्यांना प्रोत्साहन दिलं. आणि आज आपल्या सगळ्यांनाच आनंद होत आहे की माता रमाई रत्न हा पुरस्कार त्यांना जो प्राप्त झाला, खरं तर हा पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर त्यांच्यापेक्षाही जास्त आनंद आम्हालाही झालेला आहे. एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व पुणे शहरात नव्हे तर महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने काम करणं व्यक्तिमत्वाची नोंद आज आमचे सहकारी विठ्ठलराव, लताताई आणि सर्व त्यांच्या सहकार्याने घेतली, त्याचा मी त्यांचे मी या प्रसंगी अभिनंदन करतो. सामाजिक जीवनात काम करताना किती अवघड असते याची प्रचिती आम्हाला आहे. घरावर तुळशीपत्र ठेवून काम करताना ते कसं करावं लागतं त्याची जाणीव आम्हाला आहे आणि तेच आडकर साहेब सातत्याने करत असतात. त्यांचे ज्येष्ठ बंधू ॲडव्होकेट मकरंद आडकर ते माझे मित्रही आहेत, आमचे मार्गदर्शक पण आहेत. आणि सगळं करत असताना वहिनी साहेब देखील त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहतात. त्याच्यामुळेच आडकर साहेब हे काम करू शकले. आणि त्याचबरोबर समाजात देखील त्यांनी एक अतिशय उच्च प्रतीचं कार्य उभं करत असताना त्यांनी सदोदित सगळ्या समाजाला प्रोत्साहित केलं, एक चांगली विचाराची दिशा दिली, चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातून त्यांनी समाज प्रबोधनाचे काम केलं. बारा वर्ष रमाई माता रमाईच्या प्रतिष्ठानचे काम करत असताना, संस्थेचं काम करत असताना त्यांनी जो रमाई हा सर्वांसाठी असा संकेत त्यांनी दिला, रमाई सर्वांची माता ही भूमिका घेऊन त्यांनी जे काम उभं केलं ते अद्वितीय आहे. त्यांनी माता रमाई महोत्सव बारा वर्ष सातत्याने केला, पदराच्या खर्चाने केला, स्वतःच वेगवेगळे कार्यक्रम दिले आणि खऱ्या अर्थानं माता रमाईच्या देखील स्मारकाला फार मोठा न्याय दिला आणि फार उंचीवर त्याने सगळं कार्य उभं केलं. खरंच हे अभिनंदनाला पात्र आहे. मी या प्रसंगी जास्त बोलणार नाही. आपल्या उर्वरित आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा देत असताना आपल्याकडून ह्याही पुढे फार मोठं कार्य होणार आहे. आपण कार्यरत राहाल. सामाजिक आणि राजकीय आणि सांस्कृतिक कार्यात नेहमी अग्रभागी राहालच आपण. हा विचाराचा वारसा आम्हाला देखील प्रोत्साहन देऊन जातो, इतकंच या प्रसंगी नमूद करतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने आदरणीय आडकर दादा यांचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि ज्यांच्या हस्ते त्यांचा रमाई रत्न पुरस्कार मिळाला ते आमचे आदरणीय सर्वांचेच आवडते, ज्यांनी आता मार्गदर्शन केलेले आमचे सबनीस सर, तसंच सबनीस ताई आणि माझ्या सभागृहातील आदरणीय अविनाश साळवेजी, तसेच आमच्या आडकर ताई, तसेच माझा मुलगा कुणाल राजगुरू आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे ते मुख्य विठ्ठलदादा गायकवाड आणि आडकर दादांनी आता सर्वांचेच नावं घेतलेली आहेत, त्यामुळे मी कुणाचं नाव न घेता आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानते. आज तसं बघायला गेलं आडकर दादांबद्दल जर सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही, कारण की आज माता रमाईंचा जो महोत्सव आणि त्या महोत्सवाचे ते अध्यक्ष आहात आणि आज हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांना रमाई रत्न पुरस्कार आपण देऊन त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतो. त्यांचा एकसष्टावा वाढदिवस नसून त्यांचा सोळावा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. पण त्यांचं पुढील आयुष्य सुखा समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि त्यांना एकशे पाच वर्ष आयुष्य लाभो ही रमाईचरणी प्रार्थना करते. आणि दादांनी जे काही असं कार्यक्रम घेतलेले आहेत, आता पंधराशे सोळाशे कार्यक्रम तुमच्या रंगत संगत आणि आडकर फाउंडेशन तर्फे घेतलेलेच आहेत, पण रमाई महोत्सव सुद्धा तुम्ही बारा वर्ष सातत्याने चालू ठेवलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करते की एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी आम्ही हा दरवेळेस कार्यक्रम घेत असतो, त्यावेळेस तुम्ही सर्वांनी तिथे यावं आणि आपण सर्वजण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानून.
वा वा
माझी ओळख याच्या आधी सांगितलेली आहे की मी बी एम सी सी college म्हणजे फर्ग्युसन कॉलेजमधून निवृत्त प्राध्यापक आहे. आणि सामाजिक कार्याची ओळख करायची झाली तर पुणे विद्यापीठाला सावित्रीबाईंचं नाव देण्यासाठी ज्यांनी पहिलं पत्र लिहिण्यापासून शेवटपर्यंत त्याची मांडणी केली, तो त्याचं काम मी पूर्ण केलेलं आहे.
वा वा वा
ते आणि रमाई मातेचा पुतळा उभा केल्यानंतर त्यांचं राष्ट्रपती यांच्या हस्ते उद्घाटन व्हावं यासाठीच्या प्रयत्नामध्ये देखील मी विठ्ठल गायकवाडांच्या याच्याबरोबर बरोबर सहभागी होतो. आता जे पुढे कार्य मी हातात घेतलेलं आहे या देशामध्ये किंवा या देशाला बुद्धाच्या नावाने ओळखतात असे आपलेच नेते आणि पंतप्रधान आणि राष्ट्रपती देखील परदेशामध्ये गेल्यानंतर सांगतात, I am from the Buddha's land.
वा वा.
तर ही ओळख या देशाची आहे. गौतम बुद्धांनी या देशामध्ये जन्म घेतला, या देशामध्ये समतेचा संदेश दिला आणि या देशातून या समतेचा, बंधुभावाचा संदेश विविध देशामध्ये, म्हणजे आज मोजता येण्यासारखे देश नाहीत, परंतु एकशे पासष्ट कंट्रीजमध्ये बुद्धाच्या नावाने बुद्धाच्या बुद्धाचे संस्कार आणि बुद्धाचा समतेचा विचार स्वीकारला गेलेला आहे. त्याची मोजकी नावं घेतली तर थायलंड, जपान अशा देशामध्ये, सिंगापूर या देशामध्ये, विविध देशामध्ये बुद्धाच्या विचाराची पेरणी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. तोच तोच विचार जगाला तारू शकतो, कारण अनेकांनी, अनेक तज्ज्ञांनी आणि बुद्धिवंतांनी म्हटलेलं आहे की बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे युद्ध नको, परंतु आता बुद्ध हवाय. त्यांनी सांगितलं बंधुभाव हवाय. आणि हे सर्व सर्व नेत्यांनी, सर्व विचारवंतांनीच या देशामध्ये देखील सांगितलेलं आहे. म्हणून मी एक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये तीस विचारवंतांचा समावेश आहे की ज्यांनी जाती भेद विसरून सर्वांसाठी सर्व कार्य केलेलं आहे. कोणत्याही नेत्याचं तुम्ही नाव घ्या, पेरियार रामस्वामी पासून छत्रपती शिवाजी महाराज असतील, मोहम्मद पैगंबर असेल, यांनी असं म्हटलं नाही की तुम्ही भेदभाव करून समाज जोडा.
समाज जोडा असंच त्यांनी म्हटलेलं आहे. भेदभाव करून जोडा करा असं कोणत्याही नेत्याने किंवा कोणत्याही समाज घटकानं म्हटलेलं नाही, परंतु त्यांचे जे अनुयायी आहेत ते फरक करून समाजामध्ये विघटन करतात. म्हणून मग मी या पुणे विद्यापीठाला सावित्रीबाईंचं नाव देण्यामध्ये एका ज्या ज्या सावित्रीबाईंनी महात्मा फुलेंनी या देशामध्ये मुलींना शिक्षण देऊन सन्मानाचं जिनं केलं त्यांचं नाव पुणे विद्यापीठाला द्यावं या दृष्टीने प्रयत्न केला. आणि आता मी लॉर्ड बुद्धा इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी सरकारने स्थापन करावी यासाठी गेले तीन वर्ष आपण प्रयत्न करत आहोत.
कल्पना एक सर्वांनी इथं बसू.
आता थोड्या दिवसामध्ये पुन्हा सरकार बरोबर आपण बोलणी करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात, सहकार्य करावे. आलेल्या पाहुण्यांचं, प्रमुख वक्त्यांचं मी स्वागत करतो.